श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपिंडीवर आपण कोणत्या वस्तू अर्पण केल्यामुळे महादेव जे आहेत तर ते लगेच प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात. महाशिवरात्रीचा दिवस जो आहे तर तो महादेवांना समर्पित आहे. या दिवशी शिवभक्त जे आहेत तर ते जास्तीत जास्त शिवांची उपासना करत असतात, पूजा करत असतात, तसेच प्रत्येकजण हे व्रत करत असतात आणि याचा उपवाससुद्धा केला जातो. परंतु आपण आपल्या समस्येनुसार महादेवाच्या पिंडीवरती वस्तू जी आहे तर ती अर्पण करू शकतो. मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही वस्तू सांगणार आहे आणि तुमच्या समस्येनुसार तुम्ही ती वस्तू अर्पण करू शकता. बघा, आपण कोणत्याही वस्तू जेव्हा शिवपिंडीवरती अर्पण करतो तेव्हा त्या वस्तू अर्पण करण्या अगोदर आपल्याला काही गोष्टींची काळजी घेणे तर हे सुद्धा गरजेचे आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिवलिंगावरती आपण कोणतीही वस्तू कोरडी अर्पण करत नाही. कोणतीही वस्तू असू द्या, तुम्हाला ती ओली करूनच अर्पण करायची आहे. आणि कोणतीही वस्तू अर्पण करण्या अगोदर शिवलिंगावरती आपल्याला जलाभिषेक करायचाच आहे, म्हणजे आपल्याला तांब्याभर पाणी हे शिवलिंगावरती आपल्याला अर्पण करायचे आहे. त्यानंतर आपल्याला भस्म शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे, पांढरी फुले अर्पण करायची आहेत आणि त्यानंतर तुमची जी समस्या आहे तर ती समस्या भोलेनाथांना सांगायची आहे आणि तुम्हाला त्या समस्येनुसार मी या व्हिडिओमध्ये ज्या वस्तू सांगणार आहे तर ती वस्तू अर्पण करायची आहे. शक्य असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसातून तीन वेळेला तुम्ही शिवांचे दर्शन करू शकता. यामुळे आपल्या बऱ्याचशा ज्या समस्या आहेत तर त्या समस्या कमी होत असतात. आपण जर सकाळी शिवदर्शन केले तर पापांचा नाश होतो. दुपारी जर आपण शिवदर्शन केले तर सात जन्माचे जे काही आपले पाप असेल, चुका असतील तर त्यापासून आपल्याला मुक्तता मिळत असते. आणि संध्याकाळच्या वेळेला जर आपण शिवांचे दर्शन केले तर आपल्याला अक्षय असे पुण्य प्राप्त होत असते. चला तर मग आपण पाहूया की आपण शिवलिंगावरती आपल्या समस्येनुसार कोणत्या वस्तू अर्पण करू शकतो. परंतु त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. सर्वात अगोदर म्हणजे आहे ते म्हणजे जलाभिषेक, म्हणजे एक तांब्याभर पाणी आपल्याला शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. तुम्हाला जर पापांपासून मुक्तता हवी असेल तर तुम्ही जलाभिषेक हा शिवपिंडीवरती करू शकता आणि ह्या वस्तू तुम्ही घरी अर्पण करा किंवा महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन जरी अर्पण केल्या तरीसुद्धा चालतेत. शिवाला आपण जलाभिषेक केल्यामुळे भक्तावर शिवांची विशेष अशी कृपा जी आहे तर ती राहत असते. तसेच आपल्याला तांब्याच्या तांब्याचाच वापर करून हा जलाभिषेक करायचा आहे.
पितळेच्या किंवा चांदीच्या पात्राने अभिषेक करणे हे सुद्धा शुभ मानले आहे. परंतु लक्षात घ्या की शिवपिंडीवर चुकूनही स्टीलच्या भांड्याने अभिषेक करू नये आणि हा अभिषेक करताना आपले तोंड पूर्वेकडे नसावे या गोष्टीची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. यानंतर आहे ते म्हणजे काळे तीळ. तुम्हाला जर आर्थिक स्थिरता हवी असेल, पैशासंबंधीचे जर तुमच्या काही अडचणी असतील, धनप्राप्ती व्हावी असे वाटत असेल तर काळे तीळ हे शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहेत. तसेच तुमचा जर एखादा मोठा व्यवहार व्हायचा असेल, जसं की एखादी खरेदी विक्री करायची असेल तरीसुद्धा तुम्ही काळे तीळ जे आहेत तर ते अर्पण करू शकता. यामुळे भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या मनोकामना पूर्ण करतात. यानंतर आहे ते म्हणजे कच्चे तांदूळ. आपण जेव्हा खूप प्रयत्न करतो परंतु आपल्याला यश मिळत नाही तर तेव्हा आपल्याला काय करायचं आहे, अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ हे पांढरेच घ्यायचे आहेत. अगोदर सांगितल्याप्रमाणे कोरडे तांदूळ आपल्याला व्हायचे नाहीत, तर हे तांदूळ आपल्याला ओले करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतरच शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. यामुळे आपल्या जीवनातील सर्व संकटे दूर होतात. तसेच हे तांदूळ तुटलेले फुटलेले नसावेत, या तांदळांना हळदी कुंकू लागलेले नसावे, ते पांढरेच असावेत याची काळजी सुद्धा आपल्याला घ्यायची आहे. तुम्ही फक्त पाच तांदूळ जरी शिवलिंगावरती अर्पण केले तरी सुद्धा तुमच्या जीवनातील सर्व संकटे दूर होत असतात. यानंतर आहे ते म्हणजे गंगाजल. गंगाजलाने जेव्हा आपण शिवलिंगावरती अभिषेक करतो तेव्हा आपल्याला मोक्षाची प्राप्ती होते. भगवान शिव आणि माता पार्वती यांचे आशीर्वाद प्राप्त होत असतात. तसेच संपत्तीचा अभाव दूर होत असतो. तर यानुसार तुम्ही गंगाजल सुद्धा अर्पण करू शकता. तसेच अनेक दिवसापासून जर तुमच्या खूप समस्या सुरू आहेत ज्या नष्टच होत नाहीत तर या समस्या दूर होण्यासाठी तुम्ही जव जे आहेत तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. यानंतर आहे ते म्हणजे दही. शिवलिंगावर दह्याने अभिषेक केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये परिपक्वता येते, संयम येतो. आपल्या कुटुंबातील जे सदस्य आहेत तर त्यांच्यामध्ये जे प्रेम आहे तर ते प्रेम वाढत असते. तसेच आपल्या जीवनातील अडथळे दूर होत असतात. यानंतर आहे ते म्हणजे मध. जेव्हा आपण शिवपिंडीवरती मधाने अभिषेक करतो तर हे अत्यंत पुण्यवान समजले जाते. शिवलिंगावरती मध अर्पण केल्यामुळे आपल्या बोलण्यामध्ये सुद्धा गोडवा येतो आणि आपले मन जे आहे तर ते अध्यात्माकडे झुकले जाते आणि परोपकाराची भावना ही आपल्या मनामध्ये जागृत होत असते. समाजामध्ये आपल्याला आदर आणि कीर्ती मिळत असते. यानंतर आहे ते म्हणजे दूध. गाईच्या दुधाचा अभिषेक करणे तर हे सुद्धा अत्यंत शुभ मानले आहे. असे केल्याने संतती प्राप्तीची इच्छा पूर्ण होते. एखाद्याला जर मूलबाळ नसेल आणि संततीची इच्छा असेल तर अशा व्यक्तींनी देशी गाईचे शुद्ध दूध जे आहे तर ते शिवपिंडीवरती महाशिवरात्रीच्या दिवशी नक्की अर्पण करावे. यानंतर आहे ते म्हणजे उसाचा रस. तुम्हाला जर भरपूर संपत्ती हवी असेल आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये जर तुम्हाला फायदा हवा असेल, तुमच्या व्यवसायामध्ये फायदा हवा असेल तर तुम्हाला उसाचा रस हा शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. यामुळे सुद्धा शिव प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात. यानंतर आहे ते म्हणजे पंचामृत.
शिवलिंगावरती पंचामृताचा अभिषेक हा सर्रास केला जातो. यामुळे आपल्याला इच्छित असे फळ मिळत असते. तसेच आपल्याला आरोग्याची प्राप्ती होत असते, आजारपण सुद्धा दूर होत असतात. त्याप्रमाणेच तुम्ही आजारपण जे आहे तर ते दूर होण्यासाठी तुपाचा सुद्धा अभिषेक करू शकता. देशी गाईचे शुद्ध तूप आपल्याला यासाठी वापरायचं आहे. आयुष्यामध्ये सुखशांती मिळण्यासाठी केशर जे आहे तर त्याचा तुम्ही शिवपिंडीवरती अभिषेक करू शकता. यानंतर आहे ते म्हणजे साखर. साखर अर्पण केल्याने सुखसमृद्धी वाढते, आपली गरिबी दूर होते. त्याप्रमाणेच आपली मुले जी आहेत तर ती आपलं ऐकत नसतील, ती जर सतत किरकिर करत असतील तरीसुद्धा त्यांचा हट्टीपणा कमी होतो तुम्ही जर साखर शिवलिंगावरती अर्पण केली तर. त्यानंतर आहे ते म्हणजे चंदन. समाजामध्ये मान सन्मान मिळण्यासाठी शिवलिंगावरती चंदन अर्पण करावं. यानंतर आहे ते म्हणजे गहू. तुम्हाला जर योग्य पुत्र हवा असेल, म्हणजे तुम्हाला जर मुलगा हवा असेल तर तुम्ही शिवलिंगावरती गहू जे आहेत तर ते अर्पण करू शकता. शमीच्या झाडाची पाने ही सुद्धा सर्व दुःखापासून तुम्हाला मुक्ती देत असतात, त्यामुळे तुम्ही शमीच्या झाडाची पाने सुद्धा शिवपिंडीवरती अर्पण करू शकता. यानंतर आहे ते म्हणजे रुद्राक्ष. ज्या लोकांच्या वैवाहिक जीवनामध्ये अडथळे येत राहतात तर त्यांनी शिवपिंडीवरती रुद्राक्ष अर्पण करायचं आहे. यामुळे ज्या काही वैवाहिक समस्या आहेत तर त्या नष्ट होतात, कमी होतात आणि शिवांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. आणि यानंतर शेवटचं आणि अतिशय महत्त्वाचं आहे की ज्याशिवाय शिवांची पूजा जी आहे तर ती अपूर्ण मानली जाते, ते म्हणजे आहे बेलपत्र. तर बेलपत्र जर आपण शिवलिंगावरती अर्पण केलं तर सर्व मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होत असतात. याप्रमाणेच तुम्ही धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ जरी शिवलिंगावरती अर्पण केलं तरीसुद्धा तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, बऱ्याच दिवसापासून ज्या इच्छा रखडलेल्या आहेत तर त्या इच्छासुद्धा पूर्ण होत असतात.